आणि झालं शेवटची सरी, पूर्ण झाला प्लॉट पडला सगळा. नमस्कार मित्रांनो, दुपारचं तीन वाजले आहेत. तर आज सकाळपासून सगळ्या मशीनचा मेंटेनन्स चालू आहे. अगोदर सगळ्यात हार्वेस्टरच्या पात्यांची धार गेली, ती पाती नवीन घातली. त्यानंतर इन्पिटरचा पाईप फुटला, मोठा होस पाईप मेन होता तो फुटला, तो जाऊन दुसऱ्या गावात एका घेऊन आला आणि मी बिन आंघोळीचा तसाच गेलतो. तिकडनं आलो घरात, जरा वाढत ओढलेलं, पेंड्या बांधून आलो तिथं, आता येताना घेऊन यायचे आहेत. आणि सकाळी मी निवांत झोप घेत आंघोळ करून बसलोय. आणि आता जाऊया वर शेताकड, बघू किती झाले. आज होईल पाच वाजेसारखा पूर्ण, म्हणजे उसात आज आम्ही आज नील होणार. तर इथं जो प्लॉट आहे तो अखंड असा लांबडा आहे, हे खालचा पण झाला, तो आता शेवटचाच आहे मग सांगितल्याप्रमाणे तो बी पूर्ण झाला. आणि सकाळी वाडा इथं आहे मारून ठेवलेलं. आता ऊस जवळजवळ सगळा झाला आमचा पूर्ण. तो शेवटचाच प्लॉट आहे, ह्यो दोन एकराचा आहे. आणि मशीन तुडणी जी आहे ती अशी बरोबर तळाबरोबर होते सगळी, म्हणजे खोडवं पूर्ण तळाबरोबर मारते. आणि पाला कुट्टी महत्वाचा विषय आहे, तो मस्त आहे, पाला पूर्ण कुट्टी करते. फक्त असं कुठं कुठे तरी जरा ऊस राहते शिल्लक, तेवढाच विषय आहे. आणि हे मशीनवाला म्हणजे ह्यांचा जो खर्च आहे तो इकरी दोन हजार रुपये घेते तिने तोडायला, आणि ट्रॅक्टरची एंट्री तीनशे रुपये असं यांचा आहे. पण घेऊन त्यात काय अडचण नाही, कारण पाला कुट्टी जरी आपण करायला गेलो तर आपल्याला इकरी अडतीसशे ते चार हजार रुपये खर्च येतोयच. म्हणजे आपण मल्चर मारणार का पा पालाकुट्टी करणार ह्याच्यावर फक्त अवलंबून राहतंय. बाकी मशीन तोडणी मात्र जबरदस्त करते, फक्त ऊस उभा असलं की मग असं ऊस पडत पण नाही. आणि हे बघा हे खोडवं, त्याला जरा त्याला असं मध्ये हे पडलंय, त्यामुळे जरा खोडवं राहायला राहायला लागले, नाहीतर बाकी एक नंबर कटिंग व्हायला लागले. आणि बघा ऊस, आणि प्लॉट आमचा असा लांबडा पण आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मशीन पण चांगलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या मशीन संग जी लोकं आहेत, म्हणजे जी सगळी ड्रायव्हर जी मालकच आहेत, म्हणजे प्रत्येकाचे दोन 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 इंच ट्रॅक्टर आहेत, तर खरोखर ही टीम यांची खरोखर जबरदस्त आहे. आणि त्यात मुळात जो मशीन मालक आहे त्यांचा स्वभाव लई खतरनाक आहे. म्हणजे असं नाही की चिडचिडापणा किंवा बारका प्लॉट असला तर मी काढणार नाही, असं काय यांचं बोलणं कधीच आजपर्यंत नाही. कुठला पण प्लॉट दाखवा त्यांनी लगेच काढते, नाही तर असं म्हणणार नाही की आमचं एवढं मोठं मशीन आहे आणि मी एवढा लहान प्लॉट कसा काढू. तर अजिबात त्यांच्या म्हणजे इगो असा कोणता नाही त्यांच्यात. कोणता पण प्लॉट असला तर लगेच काढते. आमचा एक छोटासा तेहतीस गुंठ्याचा प्लॉट होता तर तिने अजिबात काय म्हणाय नाहीत. बरेचच तिने गावातला आमच्या प्लॉट काढले आता. आणि कापणी आणि मशीन जी कापणी खालची आहे ती त्यांची एक नंबर आहे. आणि खरोखर यांची टीम लई जबरदस्त आहे सगळीच, म्हणजे शेतकऱ्याला कुठला त्रास देत नाहीत, एवढं यांच्याकडे लई जबरदस्त आहे. काय का मशीन बघाय कसा आलायसा, कुठनं आलायसा का?
गावात.
गावात ना का बाळूमामाच्या इथनं?
बाळूमामाची आलता.
बाळूमामाचं दर्शन घेऊन आलायसा होय बाबा का?
हम्म.
आमचं छोटं कार्यकर्ते मशीन बघायसाठी गावात चालत आल्यात का सायकल घेऊन आलायसा?
सायकल.
सायकल घेऊन आलायसा होय. आणि झालं शेवटची सरी, पूर्ण झाला प्लॉट पडला सगळा. बरोबर सहा वाजता सगळा झालं.